नमस्कार श्रोते हो, आपल्या सर्वांचे Marathi Bhakti परिवारात पुन्हा एकदा जोरदार स्वागत. श्रोते हो, आजच्या या खास व्हिडिओत मी तुम्हाला धनप्राप्तीसाठीचे असे काही उपाय सांगणार आहे जे आपण अगदी घरच्या घरी किंवा अगदी महादेवांच्या जवळच्या मंदिरात जाऊन करू शकता आणि महादेवांना तसेच महालक्ष्मीला देखील प्रसन्न करू शकता. श्रोते हो, या धकाधकीच्या धावपळीच्या जीवनामध्ये सध्या आपण पाहतोय की सर्वात मोठा जो प्रश्न असतो तो म्हणजे धनप्राप्तीसाठीचे काय काय करावे लागते. आणि बऱ्याच वेळेस असे होते की आपण नोकरी करतो, काम करतो, पण पैसा व्यवस्थितरित्या घर चालवण्यासाठी पुरत नाही आणि आपल्याकडून नकळत अशा वास्तुशास्त्रातील काही छोट्या छोट्या चुका असतात की आपल्याकडून त्या होत राहतात आणि माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होत नाही आणि ती हळूहळू कशी संपून जाते हे देखील आपल्याला कळत नाही. तर आजच्या या खास व्हिडिओत मी तुम्हाला असे काही उपाय सांगणार आहे की जे आपण नोकरी व्यतिरिक्त, आपल्या कामाव्यतिरिक्त कडाई करायचे आहेत आणि आपण देवांना प्रसन्न करायचे आहे, महालक्ष्मीला, माता लक्ष्मीला प्रसन्न करायचे आहे, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये धन येईल आणि आपले जे जीवन आहे ते सुरळीत चालण्यास आपल्याला मदत होईल. तर चला, जास्त वेळ न लावता कोणते आहेत ते उपाय याविषयीची माहिती सांगणार आहे. त्याआधी आपल्याला छोटीशी विनंती आहे की चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा. तसेच व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण आपण पाहतोय की या यूट्यूबवरती हळूहळू मराठी व्हिडिओज हे कमी प्रमाणात दिसत आहेत, कमी व्हिडिओज अपलोड होत आहेत, त्यामुळे फार कमी प्रमाणात माहिती उपलब्ध होत आहे. तर आपण त्यामुळे जास्तीत जास्त व्हिडिओ हा शेअर करावा, जेणेकरून सर्वांना मराठीमध्ये आपल्या या यूट्यूबवर ही माहिती प्राप्त होईल. तर सर्वात पहिला उपाय आहे की महादेवांच्या पिंडीवर ऊसाच्या रसाचा अभिषेक केल्याने धनप्राप्ती होण्यास मदत होते. असे आपल्याला कधी करायचे आहे तर दर महिन्याच्या पहिल्या सोमवारी हा उपाय आपल्याला करायचा आहे. आता जो पुढचा उपाय सांगणार आहे तो आपण कोणत्याही सोमवारी करू शकता. सायंकाळी आपल्याला सोमवारी एकशे आठ बेलाची पाने आणायची आहेत. त्या पानांवर चंदनाने ओम नमः शिवाय हा मंत्र बेलाच्या काडीने लिहायचा आहे. नंतर शंकरांच्या मंदिरात जायचे आहे. पिंडीवर पाण्याने आणि दुधाने अभिषेक करायचा आहे. नंतर वरील मंत्र लिहिलेली बेलपत्रे एक एक करत शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत. त्यावेळेस ओम नमः शिवाय हा जप करत राहायचा आहे. नंतर त्यातील एकच बेलपत्र घरी आणून आपण आपल्या कपाटात किंवा तिजोरीत किंवा आपण जिथे पैसे ठेवता, जर आपण व्यवसाय करत असाल तर आपण आपल्या गल्ल्यामध्ये देखील ते बेलपत्र ठेवू शकता. त्यानंतरचा पुढचा उपाय आहे की पाच मंगळवारी किंवा पाच शुक्रवारी आपल्याला ज्या वारी जमेल त्या वारी सायंकाळच्या दिवशी सायंकाळच्या वेळेस एका गरीब सवाष्ण बाईला घरी बोलवायचं आहे. तिला हळदी कुंकू लावून तिची खण खणा नारळाने ओटी भरायची आहे व तिला फुटाणे आणि दूध साखर द्यायची आहे. त्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होतात आणि आपल्या घरामध्ये प्रवेश करतात. त्यानंतर देवीचे जे आपल्याला साडेतीन पीठ माहीत आहेत त्यांचे दर्शन घेऊन अभिषेक करायचा आहे व खणा नारळाने देवीची ओटी भरायची आहे. साडेतीन जी पीठे आहेत ती तुम्हाला अशी सांगत आहे की कोल्हापूरची अंबाबाई, तुळजापूरची भवानी माता, माहूरची रेणुका माता ही तीन पूर्ण पीठे आहेत आणि नाशिकची वणी येथील सप्तशृंगवासिनी ही अर्धपीठ अशी साडेतीन पीठे आहेत. आणि त्यानंतरचा सर्वात शेवटचा उपाय म्हणजे सदाचारी धर्माचे पालन करणारे, सदैव आपल्या आईवडिलांची सेवा करणारे आणि गुरुजनांचा आदर करणाऱ्यांवर माता लक्ष्मी कायमच प्रसन्न राहते. त्यामुळे आपल्याला सदाचारी धर्माचं पालन करायचं आहे, आपल्या आईवडिलांची सेवा करायची आहे आणि गुरुजनांचा आदर करायचा आहे. त्यामुळे देखील माता लक्ष्मी प्रसन्न होतात आणि आपल्यावरती धनाचा वर्षाव करतात. तर श्रोते, अशा प्रकारे मला पूर्ण खात्री आहे की आपल्याला हे धनप्राप्तीचे उपाय आवडले असतील आणि आपण दिला आपण नक्कीच भरपूर उपाय, सर्वच्या सर्व उपाय करताल आणि माता लक्ष्मींना प्रसन्न करणार.